लोकसभा निवडणुकांसाठी सर्वच पक्षांचं राज्यातलं जागा वाटप हे जवळपास पूर्ण झालेलं आहे, एखाद दोन जागा वगळता. यात कोणत्या पक्षानं कोणाला उमेदवारी दिली ही माहिती इंटरेस्टिंग आहे. महिला उमेदवार किती, कोणत्या पक्षानं सर्वाधिक महिलांना संधी दिली, निवडून येण्याची क्षमता कोणत्या महिला उमेदवारामध्ये अधिक आहे, एकाच मतदारसंघात दोन महिला उमेदवार रिंगणात असल्याची स्थिती ही किती ठिकाणी आहे, हे पाहणं रंजक आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यातर्फे किती महिला उमेदवार रिंगणात आहेत त्याची माहिती देणार आहोत. म्हणजे महिला उमेदवार, त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती आणि राजकीय परिस्थिती असं या माहितीचं स्वरूप असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. राजकारणामध्ये महिला याव्यात, महिला प्रतिनिधींचं प्रमाण अधिक असावं असं म्हटलं तर जातं, पण राजकीय पक्ष किती प्रमाणात महिलांना तिकीट देतात हा प्रश्न आहे. आतापर्यंत झालेल्या निवडणुका आणि त्यात महिला प्रतिनिधी किती हे तुम्ही शोधलं तर पुरुष उमेदवारांच्या तुलनेत महिलांचं प्रमाण हे फारच कमी असल्याचं प्रकर्षानं दिसतं. आता या निवडणुकीत आम्ही राज्यभरातल्या उमेदवारांमध्ये महिलांचं प्रमाण किती हे शोधण्याचा प्रयत्न केला. ही माहिती आम्हाला इंटरेस्टिंग वाटली. नरेंद्र मोदींनी ज्या 4 जाती सांगितल्या त्यातली नारी ही एक जात. त्याच अनुषंगानं त्यांच्या भाजप या पक्षाकडून किती जागा महिलांना देण्यात आल्या? राज्यातला विचार केला तर जवळपास 6 जागांवरती त्यांनी महिला उमेदवार उभे केलेले आहेत. हा आकडा सर्वच पक्षांपेक्षा अधिक आहे. ग्राफिक्स बघूया, कोणत्या पक्षानं किती महिला उमेदवारांना तिकीट दिलंय ते. भाजपानं 6 उमेदवारांना तिकीट दिलेलं आहे. त्यानंतर काँग्रेसनं 2 महिला उमेदवारांना दिलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे 2, राष्ट्रवादी अजित पवार यांचा पक्ष 2, शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्ष 1, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार 1. म्हणजे महायुतीनं एकूण 9 महिला उमेदवार दिलेले आहेत, तर महाविकास आघाडीनं एकूण 5 महिला उमेदवार लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवलेले आहेत. महिला उमेदवार सर्वाधिक देण्यात भाजपनं या सगळ्यामध्ये आघाडी घेतलेली आहे. 6 उमेदवार भाजपकडून देण्यात आलेले आहेत, तर महायुतीनं अर्थातच महाविकास आघाडीला याबाबत मागे टाकलेलं आहे. जसं आता तुम्ही आकडेवारी पाहिली त्यानुसार महायुतीच्या एकूण 9 महिला उमेदवार आहेत, तर महाविकासच्या 5. आता उमेदवार कोण कोण आहेत त्यावरती एक नजर टाकूयात.
पंकजा मुंडे, भाजपच्या बीडच्या उमेदवार. बीडची चर्चा राज्यात सर्वत्रच होत असते. मागच्या वेळी प्रीतम मुंडे यांनी प्रतिनिधित्व केलं होतं. यावेळी त्यांचं तिकीट कापून त्यांच्या भगिनी माजी आमदार पंकजा मुंडे यांना संधी देण्यात आलेली आहे. रक्षा खडसे, भाजपच्या रावेरच्या उमेदवार. भाजपचं वर्चस्व असलेल्या या मतदारसंघाचं रक्षा खडसे यांनी 2014 आणि 2019 असं दोनदा प्रतिनिधित्व केलेलं आहे. आता पक्षानं त्यांना तिसऱ्यांदा संधी दिलेली आहे. त्यानंतर स्मिता वाघ, भाजपच्या जळगावच्या उमेदवार. 1999 पासून भाजपच्या ताब्यात असलेल्या या मतदारसंघामध्ये स्मिता वाघ यांना पहिल्यांदाच संधी देण्यात आलेली आहे. अभाविप पासून त्यांनी आपली सुरुवात केली. जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष ते विधान परिषदेच्या आमदार असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलेला आहे. विशेष म्हणजे 2019ला त्यांना उमेदवारी जाहीर झालेली होती, पण ऐनवेळी ती मागे घेण्यात आली. पण त्या नाराज झाल्या नाहीत. भाजपचं काम त्यांनी निष्ठेनं केलं. स्मिता वाघ यांना याच निष्ठेचं फळ आता या निवडणुकीत मिळालेलं आहे उमेदवारीच्या रूपानं. त्यानंतर डॉक्टर भारती पवार, भाजपच्या दिंडोरीच्या उमेदवार. 2014ला त्यांनी राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळवली, पण त्यात त्यांचा पराभव झाला. यातून शिकून त्यांनी आपलं काम सुरूच ठेवलं, जनसंपर्क वाढवला. 2019ला त्या दिंडोरीतून भाजपच्या खासदार झाल्या. आता पक्षानं त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिलेली आहे. त्यानंतर डॉक्टर हिना गावित, भाजपच्या नंदुरबारच्या उमेदवार. 2 टर्म त्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. आता पक्षानं त्यांना पुन्हा एकदा संधी दिलेली आहे. 2014 पूर्वी या मतदारसंघावर राष्ट्रवादीचं वर्चस्व होतं, पण 2014 आणि 2019ला भाजपनं हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडून काढून घेत स्वतः काबीज केला. नवनीत राणा, भाजपच्या अमरावतीच्या उमेदवार. मागच्या वेळी राष्ट्रवादीच्या पाठिंब्यानं त्या खासदार झाल्या होत्या, पण भाजपशी अधिक जवळीक असल्यानं त्यांनी या लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपमध्ये प्रवेश केला. प्रतिभा धानोरकर, काँग्रेसच्या चंद्रपूरच्या उमेदवार. मागच्या वेळी त्यांचे पती बाळू धानोरकर इथले खासदार होते. यावेळी शिवानी वडेट्टीवार आणि प्रतिभा धानोरकर यांच्यात उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू होती. त्यात पक्षानं आमदार राहिलेल्या प्रतिभा धानोरकर यांना संधी दिली. प्रणिती शिंदे, काँग्रेसच्या सोलापूरच्या उमेदवार. आमदार राहिलेल्या प्रणिती शिंदे यांना पक्षानं पहिल्यांदाच लोकसभेच्या रिंगणात उतरवलेलं आहे. मागचे 2 टर्म इथले खासदार भाजपचे राहिलेले आहेत, त्यामुळे प्रणिती शिंदे इथलं समीकरण बदलवू शकतील का ते पाहावं लागेल, ते इंटरेस्टिंग असणार आहे. राजश्री पाटील, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या यवतमाळ वाशिमच्या उमेदवार. गोदावरी अर्बन बँकेच्या अध्यक्ष असलेल्या राजश्री पाटील या मूळ यवतमाळ जिल्ह्यातल्या आहेत. महिलांचं संघटन त्या चालवतात. त्यांचे वडील काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते होते, तर पती हेमंत पाटील आमदार खासदार राहिलेले आहेत.
चांगलं वक्तृत्व ही देखील त्यांची जमेची बाजू आहे. अर्चना पाटील, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या उस्मानाबाद म्हणजेच धाराशिवच्या उमेदवार. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या अर्चना पाटील यांचे सासरे डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या भगिनी आहेत. त्यांचे पती राणा जगजित सिंह पाटील सध्या तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात भाजपतर्फे. धाराशिव लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादीला सुटला त्यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सक्षम उमेदवार नव्हता. अशावेळी अर्चना पाटील यांना राष्ट्रवादीतर्फे उमेदवारी देण्यात आली. भारती कांबळी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पालघरच्या उमेदवार. जिल्हा परिषदेवर त्या 2 वेळा निवडून आल्या. तसंच 1.25 वर्ष जिल्हा परिषद अध्यक्षपदाची धुराही त्यांनी सांभाळली. पालघर नगर परिषदेच्या निवडणुकीत 1999 मध्ये त्यांना अपयश आलं, पण या अपयशानं खचून न जाता त्यांनी शिवसेनेचं काम सुरूच ठेवलं. शिवसेना फुटीनंतर त्यांनी उद्धव ठाकरेंसोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि आता त्यांना या पक्षातर्फे उमेदवारी देखील जाहीर झालेली आहे. वैशाली दरेकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कल्याणच्या उमेदवार. कॉमर्स ग्रॅज्युएट असलेल्या वैशाली दरेकर 19 वर्षांपासून राजकारणामध्ये आहेत. 2005 मध्ये पहिल्यांदा त्यांनी कल्याण डोंबिवलीतून शिवसेनेतर्फे नगरसेवक पदाची निवडणूक लढवली होती. नंतर त्यांनी मनसेत प्रवेश केला होता. 2009ला त्यांनी मनसेतर्फे लोकसभा निवडणूक लढवली. 2018ला त्यांनी पुन्हा मनसेला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश केला. आणि सगळ्यात शेवटी महत्वाचे दोन उमेदवार सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे. महाराष्ट्रातल्या महत्वाच्या आणि सर्वाधिक चर्चेत असलेल्या लढतीतल्या या दोन महिला उमेदवार. महिला उमेदवार एकमेकांविरोधात असलेलं देखील हे या निवडणुकीतलं महाराष्ट्रातलं एकमेव उदाहरण आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातर्फे सुप्रिया सुळे तर राष्ट्रवादी अजित पवार पक्षातर्फे सुनेत्रा पवार बारामतीच्या रिंगणामध्ये आहेत. नणंद भावजे अशी ही लढत सर्वात इंटरेस्टिंग असेल. 2009 पासून सुप्रिया सुळे बारामतीचं प्रतिनिधित्व करत आहेत, तर सुनेत्रा पवार सामाजिक कार्यामध्ये मागच्या अनेक वर्षांपासून कार्यरत आहेत. त्यामुळे ही निवडणूक ही अटीतटीची आणि सगळ्यात इंटरेस्टिंग अशी ठरणार आहे. लोकसभेच्या निमित्तानं या महिला उमेदवारांचा पक्षनिहाय आढावा आपण घेतला. आता किती महिला उमेदवार विजयी होतात, हॅट्रिक साधतात हे 4 जूनलाच समजणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.